सभापती महोदय बोला सभापती महोदय सभापती उद्या सभापती महोदय उद्या सबंध राज्या एक, एक, एक मिनिट एक मिनिट सख्याला महाराष्ट्राचा मोर्चा विधानभवनावर मेटे साहेबांच्या निवेदनावर बोलताय बरोबर आहे सभापती मोदय निवेदनावर तुम्ही बोलताय हो सभापती बोला ना मग तू विषय निघाल्यानंतर बोललंच पाहिजे आपण नाही सभापती महोदय या ठिकाणी माननीय मेटे साहेबांचं असं म्हणणं सभापती की या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या प्रस्तावावरती आज चर्चा व्हायला पाहिजे सभापती मोदय या, या सदनामध्ये दोन हजार डिसेंबर पासून सभापती महोदय अनेकदा मराठा आरक्षणाची चर्चा झाली अनेकदा सभापती मोदय सभापती मोदय काय गोष्टी मी उघडपणाने या ठिकाणी सांगतोय सभापती मोदय बोला सभापती सगळी या ठिकाणी मोर्चा सहभागी होता ते ते यासाठी नाही की सदनामध्ये चर्चा व्हावी हो सभापती मोदय